नमस्कार. वारसा सोशल फाउंडेशन आणि शिवस्फूर्ती प्रतिष्ठान आयोजित महिला दिनाच्या या कार्यक्रमानिमित्त आपण सगळे जमलेलो आहोत. छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी, तुकाराम बीज आणि महिला दिन असा हा एकंदरीत कार्यक्रम आहे. दरवर्षी होतो, दरवर्षी इतक्याच उत्साहाने आपण सगळे येतात आणि सहर्ष स्वागत नेहमीच आमचं कुटुंब करत असतं. मी काही सूचना देणार आहे आणि मग कार्यक्रम सुरू होईल. मधला जो कॅमेरामॅन आहे, आपली एक साठ वर्ष त्यांनी पायीवारी केली असेल. आत्ता पायीवारी जमत नाही वाटतं, गाडीत जातात पण वारीत असतात, वारी कधी चुकवत नाही अशा चंदाताई आहेत. आणि चंदाताईंचं संपूर्ण कुटुंबच हे करतं. आज त्यांची तिसरी पिढी सुद्धा सोबत आहे त्यांच्या. आणि भारूडच्या माध्यमातून पूर्ण वारी सोहळ्यामध्ये सुद्धा प्रबोधन करणं, प्रचार करणं, प्रसार करणं, त्यांना कुठले कुठले पुरस्कार मिळाले त्याची यादीच मी आता चंदाताईंना विचारत होतो की किती सांगायचं याच्यात, तर ते म्हणले काहीच सांगू नको, गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रत्येक पुरस्कार मला मिळालेला आहे. पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे राष्ट्रपतींच्या हस्ते सुद्धा त्यांना पुरस्कार मिळाला. मग देशभरात कार्यक्रम असतील आणि आज आपल्याकडे त्या कार्यक्रम सादर करतायत. भारुडाचं निमित्त एवढंच आहे की प्रबोधन तर होईल पण मनोरंजन सगळ्यांनी घ्यावं, आस्वाद सगळ्यांनी घ्यावा. आणि चंदाताईंच्या ज्या जोशात त्या उड्या मारतात तशा उड्या प्रत्येकाला मारता याव्या म्हणून जिंदगी वसूलच्या निमित्ताने हा एक कार्यक्रम आहे. नमस्कार, आहे ना ओळख, माझं नाव प्रज्ञेश मोळक. मी चंदाताई तिवारी यांचं सहर्ष स्वागत करतो आणि जिंदगी वसूल या यूट्यूब चॅनलला आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कारण की ते यूट्यूब चॅनल खूप जोरात चालू आहे. आणि त्याचबरोबर इतरत्र व्हिडिओ सुद्धा या जिंदगी वसूलच्या चॅनलवर आपण बघत राहा. मी निमंत्रित करतो चंदाताई तिवारी यांना.
आणि फाउंडेशन कोणतं ते वारसा फाउंडेशन या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या आजच्या महिला जागतिक दिनाचा हा एक सुंदरसा औपचारिक नाही परंतु सगळ्यांचा सन्मान केला पाहिजे आणि या निमित्ताने पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाच्या वेळेला मी आले. नियोजित कार्यक्रमामध्ये गाऊ आपल्याच घरामध्ये गृहिणीने कसं काही केलं पाहिजे. आज बचत गट आहेत, त्या काळामध्ये काही नव्हतं.
आणि मग फाटक्या शर्टाचा, फाटक्या धोतराचा कसा उपयोग केला पाहिजे, म्हणजे बाळाच्या लंगोटीपासून त्या बाईला घरात शिवता आलं पाहिजे, हे ग्रामीण भागामध्ये नेऊन पोचवण्याचं काम आम्ही त्या कुटुंब बालकल्याण योजनेतून करत होतो. आणि त्याच योजनेच्या माध्यमातून मला जेव्हा जेव्हा माईक समोर यायचं किंवा बोलायची संधी मिळायची तेव्हा मी भाषण करत नव्हते, मी भारुडातून त्यांना सं-, समजून सांगायचे आणि त्यांना ते आवडायचं. आणि मग जी बाई बोलत नव्हती, जी बाई स्वतःचं नाव सांगत नव्हती, ती बाई माझ्या भारुडामध्ये टाळ्या वाजवायला लागली, साथ द्यायला लागली. तसं आजही तुम्हाला माझ्याबरोबर साथ करायची आहे टाळ्याने. आणखीन एक मी सांगेन, सगळ्या ठिकाणी काटकसर करा भगिनींनो, सगळ्या ठिकाणी, पण टाळी दुसऱ्यासाठी नाही, स्वतःसाठी वाजवा, स्वतःसाठी. कारण तुम्ही जेव्हा टाळी वाजवता ना तेव्हा संपूर्ण शरीराच्या रक्तवाहिनीचा शेवटचा पॉइंट हाताची बोटं आणि पायाची बोटं. आम्ही वारीमध्ये चालतो, तुम्ही फिरायला जाता, सॉक्स शूज मस्त घालून तुम्ही फिरत असता, हे फिरणं नाहीये. आमच्या पायाच्या तळव्याचे उंचवटे जे आहेत त्यांना वाळू, माती, दगड आदळल्या तर या ॲक्युप्रेशरने संपूर्ण शरीरातलं रक्ताभिसरण समान प्रक्रियेमध्ये ठेवण्यासाठी आम्हाला आमची एक टाळी मदत करत असते. आणि मग ज्यांचं रक्ताभिसरण समान आहे त्याचा बी पी हाय होत नाही, लो होत नाही, शुगर वाढत नाही, कमी होत नाही, अटॅक येत नाही, एवढी गॅरंटी आहे. पण टाळी मात्र स-, सूर्योदयाच्या वेळेला आणि सूर्यास्ताच्या वेळेला आपण कमीत कमी दहा मिनिटं खडखडून मोकळे हात करून टाळी वाजवा, तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. इक्वल गॅरंटी मी आहे. प्रस्तुत करते. मोळक कुटुंबीय, मोळकताई, त्यांचे चिरंजीव, त्यांचे मिस्टर आणि आमच्या, अं, राजचीताई, तर या दोघींनी मिळून आपल्या सगळ्यांना या भूमी पवित्र जिथे नांदतो ज्ञानराजा तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव. बहुधा सुकृताची जोडी, बहुधा सुकृताची जोडी, बहुधा सुकृताची. मुलींच्या निवृत्तीनाथांच्या पासून संत नाथांच्या पलीकडे जाऊन संत तुकोबांच्या या अभंग रचनामध्ये, ग्रंथामध्ये आम्हाला या रूपकांची रचना सापडते. आणि हे रूपक म्हणजे भारूड आहे. त्याला बहुरंगातून प्रस्तुती करताना श्रीखंड्या म्हणून आमचे भगवंत पैठणच्या गोदावरीच्या तटावरती एकनाथ महाराजांच्या बरोबर नाचायचे. आणि संत एकनाथांचा काळ असा होता की त्या काळामध्ये उघड्यावरती कीर्तन प्रवचन अशी होणे फार कठीण होतं. तुकाराम महाराजांचा त्याच्या पलीकडचा काळ होता. आणि तळागाळातल्या अज्ञान समाजाला जागृती करणं, जागं करणं हे उद्दिष्ट नाथांच्या काळामध्ये जास्त व्हावं. आणि म्हणून अनेक सोंगातून, अनेक रूपकातून, अनेक विषयाला घेऊन, अनेक आकृती प्रकृती या सगळ्यांना घेऊन त्यांनी ज्या अध्यात्मातल्या खोल रचना केल्या त्या काळातल्या लोकांना समजत होत्या, पण आज तेवढ्याशा मोकळ्या समजत नाहीत. आणि म्हणून आम्हाला पुन्हा भारुडाचा जो गहन अर्थ आहे तो समजून घेतला तर आम्हाला आता कुठलाही असू द्या, आम्हाला एखादं गाणं समजून घ्यायचं असेल तर त्याच्यातला अर्थ कळला पाहिजे. हा भाव माझ्या नाथ महाराजांनी जास्त विस्कलित आणि विस्तारितपणे समाजापुढं मांडलेला आहे. आणि म्हणून आमच्या समाजामध्ये प्रचलित झाली ती फक्त नाथांची भारुडं, बाकी वेगळी संतांची भारुडं खूप कमी प्रचलित झाली, तर जास्त लोकांपर्यंत ती पोहोचली नाही. आणि म्हणून नाथांची भारुडं ही हा एक छाप वारकरी संप्रदायामध्ये भारुडावरती पडला.
आणि म्हणून या ठिकाणी नाथांच्याच श्री ओंकार स्वरूप गणेश आणि गुरुवरांना वंदना करून आपल्या आजच्या भारुडाला, बहुरूढीला आणि बहुयामी अशा या रंगभूमीला वंदन करते. आपल्या सर्वांच्या चरणामध्ये नतमस्तक होऊन मी प्रस्तुत करते गण गणेश. हो तुझं नमो नमो, तुझं नमो नमो, हो तुझं नमो नमो ओंकार स्वरूपा, ओंकार स्वरूपा सद्गुरु आवद असा आणि तुमच्या या नगरीचा आम्हा नाही भरवसा. उजेड पडताना, उजेड पडताना गळा पडेल फासा की जी माय बाप. म्हणून आता उठा उठा उठा, जागे व्हा. पुन्हा हा पुन्हा हा जन्म, पुन्हा हा देह आणि पुन्हा ही काळ आणि वेळ आमच्यासाठी थांबणार नाहीये बाबा.
ए उठा की माय बाप कशी लागली झोप, ए उठा की माय बाप कशी लागली झोप, ए उठा की माय बाप कशी लागली झोप.
पावलं पावलं शंभू देवाला, दान पावलं शंभू देवाला, दान पावलं
दान पावलं दान पावलं दान पावलं दादा दान पावलं. दान पावलं दान पावलं दादा दान पावलं दान पावलं दान पावलं दादा दान पावलं दान पावलं दान पावलं दादा दान पावलं दान पावलं दादा दान पावलं. दान पावलं दान पावलं दान पावलं दादा दान पावलं. पुंडलिकाला, पांडुरंगाला, चंद्रभागेला, यमुना माईला, इंद्रायणीला, पुंडलिकाला, रखुमाबाईला. दान पावलं दादा दान पावलं दान पावलं दादा दान पावलं दान पावलं दादा. लगे पंचाग्नी साधना, लगे पंचाग्नी साधना, तुम्ही रखमा मधुसूदना. मग वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही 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 वासुदेव वासुदेव म्हणा. आणि ह्या जनासी येड लागले, या लोकासी येड लागले, या जनासी येड लागले, या लोकासी येड लागले, या जनासी येड लागले, या लोकासी येड लागले, या या जनासी येड लागले, या या लोकासी येड लागले, या या जनासी येड लागले, या या लोकासी येड लागले, जनासी येड लागले, या लोकासी येड लागले, या जना शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गोंधळाला आली राजा, गोंधळाला आली, गोंधळाला आली आमचा, गोंधळाला आली, गोंधळाला आली राजा, गोंधळाला आली. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. त्याला बिचाराला देव श्री गुरुदेव दत्त. गेला गुरुवार, आला शुक्रवार आणि संतोषी माता की जय आणि व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. गेला शुक्रवार, आला शनिवार आणि बजरंग बली की जय. गेला शनिवार, आला आयतवार आणि बिरोबा देवाच चांगलं आणि येळकोट येळकोट जय मल्हार. हे कारण पर म आत्मा तो परमात्मा आहे बाबांनो. परक्याचा आत्मा जर आपल्याला कळला तर खरा परमात्मा कळला. आणि म्हणून हे नाथ महाराजांनी ओळखलं आणि त्यांनी ओळखून आम्हाला सांगितलंय बाबांनो. अहो एका जनार्दनी ओळखिले, अहो घेर घेऊनी भोंडविले, आडवे पडोनी दंडवत घातिले, आप पर न देखिले ते एका जनार्दनी ओळखिले हो. आणि या जनासी तुम्हाला नाही बरं का, तुम्हाला आत्मा कळतोय आणि ज्याला आत्मा कळतोय त्याला परमात्मा पण कळतो. आणि म्हणून तुमच्यासारख्यांना नाही, ज्यांना काही कळत नाही परमात्मा म्हणजे काय आहे त्यांच्यासाठी नाथ महाराज म्हणतायत. आणि या जनासी येड लागले, या लोकासी येड लागले, या जनासी येड लागले, या लोकासी येड लागले, या या जनासी येड लागले, या या लोकासी येड लागले, या या जनासी येड लागले, या या लोकासी येड लागले, जनासी येड लागले, या लोकासी येड लागले, या जनासी येड लागले, या लोकासी येड लागले, या जनासी येड लागले, या लोकासी येड लागले, या जनासी येड लागले, या लोकासी येड लागले. धन्यवाद.
कशी हसते बाया, काळं बेंद्र दिसतंय या, पण कसं गुटगुटीत आहे. अहो हे जन्मल्याबरोबर पाच किलोचं वजन आहे.
लईच मोठं आहे ग बाई.
अगं तुमच्या लेकी सुनांची लेकरं बघा, शिजर करून दोन किलो वजन, पण तिचं डवाळ माहित आहे का? तिचं डोहाळ पाणीपुरी खाऊ, वडापाव खाऊ, पिझ्झा बर्गर खाऊ,
पिझ्झा बर्गर, नूडल्स,
नूडल्स, वा लयच भारी, लयच भारी आहे बाई तुझं डवाळ.
पास्ता. आ तुझं ढवळं सांग की काय खाल्लं होतं?
आणि आम्ही अगं बाई सात रंगाचं जेवण, शिळं पाक, काय कालची भाकर तुकडा, सहा चवीचं कालवान बाई मला वाढत्यात.
हम्म.
रस्त्याने चालतं चालतं माझं स्वतःचं दूध या लेकराला पाजते, आणि म्हणून असा हा बुरगुंडा गुटगुटीत आहे. आणि तुमच्या लेकराला जन्मल्याबरोबर दुधाची बाटली, शाळेत बालवाडीत अंगणवाडीत चाललं की पाण्याची बाटली, आणि कॉलेजमध्ये जाईपर्यंत बाबानो त्याच्याकडे येते कोल्ड्रिंकची बाटली, आणि कॉलेजमधून बाहेर पडत नाही तोपर्यंत येतो खांबा डाब्यावर. ताई ही बाटली कुणी दिली? सात रंगाचं जेवण, सहा चवीचं कालवण, आमच्या लोखंडी तव्यामध्ये भाकर उलटण्यानं उलटलेली आणि त्या तव्यातली भाजी खाणारी माझी आई, स्वतःच बाळाला दूध पाजणारी, त्या काळामध्ये ही व्यसनं नव्हती. हे ज्ञान कुणापासून आहे? आणि ते ज्ञान म्हणजे बुरगुंडा आहे. बुरगुंडा या शब्दाचा अर्थ हे बाळ नव्हे.
हे काळं बेंद्र दिसतंय, पण ह्याचं सुद्धा वजन बाबांनो पाच किलो आहे, निदान ह्या प्लॅस्टिकच्या बाहुल्याचं तरी. मग आपलं बाळ कसं असलं पाहिजे याची काळजी माझ्या आजच्या उद्याच्या आईने घेतली पाहिजे आहे. आणि हिच्या पोथडीमध्ये ती त्या काळामध्ये काय विकत होती? सुया गे, बिब गे, गजग गे आणि बिब गे, उवाची फणी गे, ज्याची गाळान गे, सुपल्या गे, दुरड्या गे, आता प्लॅस्टिकचं बुरुस घे, खराट घे आणि त्या म्हाताऱ्याला खुळखुळा गेल. आणि बाई तुला, आणि बाई तुला बुरगुंडा होईल ग.
हे बाई तुला बुरगुंडा होईल ग, हे बाई तुला बुरगुंडा होईल ग, हे बाई तुला बुरगुंडा होईल ग.
होईल ग.
लाडकी लेकरू संतांची, लाडकी लाडकी लेकरू संतांची, लाडकी लाडकी लेकरू संतांची, लाडकी लाडकी लेकरू संतांची.
कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची,
कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची.
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. लाडकी लाडकी लेकरू संतांची, लाडकी लाडकी लेकरू संतांची, लाडकी लाडकी लेकरू संतांची.
वारकरी संप्रदायाचा हा वसा जो आहे तो हे हृदयी ते ते हृदयी पोचवणार हे जे तंत्र आहे ते आमच्या संत परंपरेने जपलेलं आहे. आणि म्हणूनच तुकोबाराया आज सदेह वैकुंठ गमनाला गेले. तो काळ, तो वेळ आणि तो दिवस आपण सगळ्यांनी या ठिकाणी एका जागी अनुभवला आहे. तेव्हा कुठेही असो तरी आमच्या संत तुकोबारायांची ही शिकवण जी आहे, हा जो संदेश जो आहे की तुका तुके उतरिला, आम्ही लीन राहिलं पाहिजे, नतमस्तक झालं पाहिजे, कुठेतरी नम्र झालं पाहिजे. इगो is equal gate. आपण आपल्यातला हा अहंकार कायम बाजूला ठेवून मी एक फक्त जीवन जगतोय, एक जीव आहे आणि मी माणूस म्हणून जगतोय, मला माझ्या माणुसकीचा कुठेतरी तो अभिमान असणं गरजेचं आहे. बाकीचा अभिमान हे सगळं गौण आहे. पैसा, बंगला, गाडी. मोळकताईंच्या कुटुंबाच्या सोबत खूप छान आजचा दिवस गेलेला आहे. तेव्हा नाथांच्या घरची उलटीचं खूण आणि पाण्याला मोठी हा? या, या, हरी मैं तो हरी गुण गावत नाचूंगी. हरी मैं तो हरि गुण गावत नाचूंगी. हरी मैं तो हरि गुण गावत हरी हरी मैं तो हरि गुण गावत नाचूंगी. हरी मैं तो हरि गुण गावत नाचूंगी. अपने हा ज्ञानेश्वरीला अधिकार आपुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. का म्हणे ज्ञानेश्वराला का पाया भेटी करा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. का म्हणे ज्ञानेश्वराला का पाया भेटी करा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम.